नमस्ते, मी Monali Patil. आज आपण करूयात पावसाळा विशेष गरमागरम मशरूमचे सूप. त्याच्यासाठी तेल गरम झाले की बटर टाकून घ्यावे. बटर गरम झाले की परत त्याच्यात आले लसूण पेस्ट, कांदा गुलाबी रंगावर आला की कट केलेली शिमला मिरची, कट केलेले अगदी बारीक गाजर ते परतून घ्यावे व त्याच्यात कट केलेले मशरूमचे तुकडे टाकून परतून घ्यावे. ते 2 मिनिट चांगले शिजले की आपण त्याच्यात अगदी थोडे प्रमाणात लाल तिखट, काळी मिरी टाकून घ्यावी आणि ते 2 मिनिट शिजले की त्याला आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यावे. त्याला उकळ आली की तोवर आपण एका वाटीमध्ये 1 चमचा कॉर्नफ्लोअर म्हणजे मक्याचे पीठ, त्याच्यात थोडे पाणी टाकून गुठळ्या विरहित करून घ्यावे. आपल्या सूपला चांगली उकळ आली की त्याच्यात आपण मीठ, कोथिंबीर आणि मक्याचं ते तयार केलेलं पेस्ट आपण त्याच्यात टाकून घ्यावी व परत घरगुती थोडी साही आपण टाकू शकतो. अत्यंत चविष्ट असं गरमागरम सूप 5 मिनिटात तयार. लहानपासून मोठे सगळे आवडीने पितात आणि नक्की करून बघा. धन्यवाद.